अहो dhmalsaryagavachi दादा, dhmalsaryagavachi, dhmalsaryagavachi, लय लय dhmalsaryagavachi.
आता दारूच बागलं, खायचं काय? लगा कुठं गेली ए शाले, ए शाले?
आली, थांबा.
दार उघड.
अहो उघडती की, दमबीम हाय का नाही तुम्हाला?
अग दार उघड की.
आता रे देवा, अहो ती सोडा की आधी हात तरी.
शाले, दार उघड.
आता बाया, ह्या माणसाला काय करावं?
लगा कुणी धरलंय हे काय?
कुणी धरलंय म्हणजे आलाय वय डुलत? आ?
मग त्याला काय होतंय काय?
त्याला काय होतंय म्हणजे?
ते मला तसलं काय सांग नको. जोडीदाराची कसली पार्टी.
कसली?
पोट भरून पिलू.
पोट भरून प्याला काय लाजबीज कुठं ठेवली कुणास ठाव द्यावा. इथं आपल्या लग्नाचा वाढदिवस आहे, त्याच्यासाठी मी नटून थटून एवढी गौरीवाणी बसली आणि आलाय वय डुलत. आ?
तू नटली न मी असा वय.
कसा मग? तुम्हाला काय मी तिकडे घेऊन येऊ काय मित्राच्या तिथं?
पण सकाळी तर तो ध्यान करायचं ना मला.
आणि कोणी सांगितलं होतं सकाळी जाताना? म्हणला मी जातो येतो बाहेर न वाईच.
शाले, तू ग माझ्या बरोबर वाद घालत जाऊ नकोस. एक तर तुझ्या नादामुळे मी प्यायला लागलो देणार देव.
माझ्या नादामुळं?
तुझ्यामुळं.
माझ्यामुळं?
हो.
आणि ती कसं काय माझ्यामुळं?
मी तुला बघायला आलो तेव्हा दारू पित होतो का?
हा, नव्हता.
हा, मग का प्यायला लागलो विचारलं का कधी?
नाही विचारलं. का प्यायला लागला?
मी त्या निवडणुकीच्या सभेला जात होतो का?
हा.
हा, दोन वेळा गेलो.
हा.
पंतप्रधान आपलं काय म्हणलं माहित आहे का?
काय म्हणला? 10 रुपये म्हणला काय पंतप्रधान?
अला काय ऐकून तरी घे माणसाचं काय म्हणतोय ते.
हा सांगा वका पटापटा.
ते पंतप्रधान म्हणलं आपलं प्यारे बाई बहिणो प्यारे, तवापासनं मी प्यालाच लागलो.
काय म्हणलं? अरे देवा, ती प्यारे म्हणजे ती प्यारे वेगळं झालं, दारू ढोसा नव.
हा, मला वाटलं ही प्यारे.
ती प्यारे नव.
अयो,
त्याने प्रेमाने म्हणला प्यारे.
आता मला वाटलं प्यारे म्हणल्यावर मी त्या दिवशी संध्याकाळपासूनच.
बरं त्याचं ऐकलं प्यारे आणि घरातलं प्यारे सोडून बसला पेत तिकडच प्यारे करत.
चल की, लय भुका लागले ते पोटात कावलं वरड देतोय अगं.
आ? कावळा वराटते तर मी बिर्याणी करून ठेवली की, पण ह्या कावळ्यांचं काय करायचं या?
लय भुका लागले ते.
लय भुका लागलेत वय.
मग जायचं ना त्याला विचारायचं ना त्या मुख्यमंत्र्याला काहीतरी.
तू शाले एक सारखा मला असं ताप देत जाऊ नका तुला या काय मुस्काड पाडीन नाही.
पाडा बरं.
नाही नाही म्हणलं तुला पाडलं का पडलं का पडलं का?
हा मग तसं त्यांनी प्यारे सांगितलं होतं, प्या म्हणला नव्हता तुम्हाला.
हा मला पण प्यारे देशवासियो प्यारे मला वाटलं प्यारे, मग प्याला सुरुवात केली मी पहिल्यांदा.
हा मग दारू डोसा. हा ती म्हणला प्यारे म्हणून प्यायला सुरुवात केली. चांगलं रे मुख्यमंत्री तुझा आहे. आता अजून सांग काहीतरी, म्हणजे आणतेल दोन दोन बायका घरात. हा
बरं असू दे, चल मला वाढ तरी जेवाय थोडस
जेवायला वाढ जा मित्राच्या तिकडच.
थोडं थोडं. आय शाले अगं थोडं, अगं थोडं तरी, अगं थोडं दे, मी इथं बसू का?
काय थोडं नाही, काय थोडं बिडच. बसा बसा.
हा आयो
देवा, या माणसाने तर सगळी लाज आबरून आबरू सोडली या. आ
आणखी आण थोडं थोडं आण थोडं शाले, आण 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 ग.
काय आणू कुणास ठाऊक.
वाढदिवसा दिवशी ठरवायची व्यवस्थित नवऱ्याला जप आणतो.
काय जपायचंय वाढदिवसा दिवशी? माझं बघितलं का तुम्ही काय?
अगं बघा येईल सगळं, ते आधी पोटाला वाढ.
जेवायला दी म्हण, जा की तिकडं. ती पोट कावळं वराट्यात ना आधी त्यांना बी पाजून आणा आधी, आणि मग दी ती जेवायला. जावा निघा, उठा, निघा निघा.
अण्णा वीस बिसले वाढल्यात बर का.
काय?
हे गावात बिवात लय चुकाटा झालाय, जरा बेत बीत जावा रानात येताना.
हा अरे आपण नाही कशाला भेट, काय भ्यायचं कारण आहे? आयला रोज येतो इथं मी, त्याचं काय राहतं एवढं? हा
अहो रान मांजर पकडले शेजारच्या रानात. तुम्हाला सांगतो कुहली लांडगी लय याच्यात राहो अण्णा. ही जीवन पुन्हा पुन्हा नाही. जर धरलं तुमच्या लांडगानी तर काय करायचं?
कोली मांजरी कुठं माणसाला धरतल्याला बघितल्यात का तो? हा
मी बघितलंय डिस्कवरी मध्ये अण्णा.
काय काय बी नको सांगायचं, मी कोणाच्या बापाला भेट नाही.
हा
कोणी अरे वाघ आला ना वाघ तरी फट्ट्या भेट नसतो.
हा
चल, आणि तू मी असल्यानं तू भ्यायचं नाही, अजिबात भिवू नको.
होय,
अरे काय भिवू दे, आपल्याकडे बंदूक बी आहे, आज नाही आणली रे.
बंदूक पण तुम्ही सिंहाला पण फाडता होय?
अरे तुला काय कर, दोन वेळा शिकार कोणाला सांगू नका, दोन वेळा शिकार केली या.
हा गप्पा की व्हायला तुमचं नादच करायचं ना अण्णा.
हा नाद करायचं नाही, हा आपला नाद करायचं नाही कोणी. आणि तू घाबरू नको अजिबात, मी असलं का नाही तू बेहूच नको.
अरे हा होय.
हा
आईला ह्याने उभ्या आयुष्यात रानडुकार सुद्धा नाही मारलं आणि म्हणतोय मी सिंहाला मारले. बर बर बर, ह्याची जरा गंमतच करतो. आणि शिकार काय नाही, तुम्ही लय डेंजर आहे राव अण्णा.
काय म्हणला, काय म्हणतो? अरे मोठ्याने बोल की जरा. हा मग चल.
काय नाही काय नाही काय नाही.
अयो काय काय झालं काय झालंय?
आयो काय राव अण्णा,
अरे काय आलं तर
आपण कशालाच नाही घाबरत.
आला का तुला वाचवाय गेलो मी, तुला का दात काढतो, तुला लाज वाटते का? हा?
आणि बळच हात लावलेला मी ह्याला करत होतो.
चल नालायक लागा बावळा टुकड्याचं काय लागा, जीव माझा गेला असता. चल टोपी घे, चल घे टोपी,
आपण कशालाच नाही घाबरत.
चल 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 चल.
काय इलेक्शन म्हणून कोणी बी पसतंय म्हणून किती बी पेसतंय लगा. पी पी हाय चान्स तोपर्यंत अजिबात भिवू नको तू. काय त्याचं असतं तेव्हा असं म्हणल्यावर पेच एका डोक्यात ठेवायचं असतं. मुझको सॉरी मुझको यार माफ करना, मैं नशे में हूँ.
अरे अरे
अरे वयच काय मी प्याच जागी
अरे काय स्वप्न बिपनात आहे काय?
गावली फुकाटची म्हणून किती पेचील? गाला साव गालास गाला साव गालास, रस्ता दिसत नाही हो तुला.
आला का? अरे माकडा काय सपनात बिपनात आहे काय?
तुला माकडा दिसतोय काय मी? माकडा म्हणे उड्या मारत येतोय मागे अंग, मला माकडा म्हणतोय बाई.
मी
मग कोण
असू दे, मीच आलो तुझ्याकडे, मीच पिलोय. जा आपलं,
जा आपलं माझे, तू कोण सांगणार जा आपलं? तो काय एका घेतलंय आम्हाला?
मी जातो बाबा,
हा परत असलं बोल नकोस,
नाही बोलत.
कळला का?
कळलं कळलं.
आणि काय मी पी.
आला का?
हा.
पाटील साहेब, काय चाललंय?
अहो हे काय झालंय, आपल्या इथं ऊस लावायचा आहे रानात, ही रोप आणले ते, त्याचं चाललंय कामकाज.
बर. बर बर. कुठून आणली काय?
ही आणल्यात बारामतीहून.
अच्छा.
काय बाय रानात तुम्ही तरी मला वाटलंच बरं का रानात असाल.
का हो वहिनी?
अहो काय म्हणून विचारता, माझा नवरा एक दिवस सुद्धा घरी न पेता येईना. या जसं ही इलेक्शन चालू झालंय तसं रोज निसता ती कोलमडत धोलमडत येतो या घरी. हा
पण वहिनी तुमचा नवरा तर रोजच दारू पितो की, त्याचं काय तवा?
अहो रोज कुठं पेत्यात तवा एवढा? जर त्याला उभं राहायला येणार का आमच्या लग्नाचा एवढा वाढदिवस आहे.
पण ऐका की जसं आता इलेक्शनचं द्या सोडून, पण ह्याच्या अगोदर मी त्याला बराच वेळा बघितला, सारखा नशेत असतो.
अहो पाटील सारखं नशेत ती एवढं नसत्यात. जेव्हा ही इलेक्शन चालू झालंय ना, ह्या इलेक्शनचा डोंबाळा असाच होतोय बघा. प्रत्येकाच्या घरी दार उघडायचं ठेवून दार लावायची कामं करतात ही इलेक्शन वाली. हा
आता आम्ही तर काय त्याला दारू पाजत नाही,
मग कोण पाजतंय दारू त्यांना सांगा बरं. एक दिवस बिचारा नीटनाटका येईना या.
आता त्यालाच विचारायला लागेल बाबा तू कोणाची दारू पितोय, काय करतोय, हा कामाला जातोय का नाही?
अहो घरात कामाला कुठलं तवा, घरात तरी लक्ष आहे का त्यांचा?
अरे अवघडच झाला सगळा विषय.
अवघड नाही तर काय.
बघू आपण, त्याला विचारतो की मी, आणि त्याला जापतो बी चांगला.
अहो काय विचारता पाटील तुम्ही त्यांना, मी तुम्हाला हुडकत हुडकत आली, घरी गेली तर म्हणलं आता आता रानात तर नक्कीच सापडतील बघा.
नाही चाललंय ना ऊसाचं, ऊसाचं बेन आणलंय आणि हे रोपं बी आणले ते.
हो की तुमचं बरं आहे की आपलं ऊसाचं बेन आणलंय, ही चाललंय ती चाललंय, पण आम्ही काय करावं गरिबांनी? ह्यांनी जर असं पिऊन लोळत धोळत यायचं घरी म्हणलं तर आम्ही काय खायचं?
वहिनी त्याला आम्ही तर सांगत नाही ना दारू पी म्हणून. हा हा ऐका की नाही नाही, त्याला सांगण्याचा प्रयत्न करू आम्ही की बाबा दारू पिऊ नको, दारूने काही चांगलं होत नाही, परपंचाचं वज वाटोळ होतंय.
अहो सांगाय नाही लागत, पण त्याच्या मोहरे ठेवल्यावर ते ढोसणारच ना डासा डासा. अहो काय काय प्रयत्न करताय तुम्ही? आता मी रोज प्रयत्न करून करून दमली, आता तुम्ही प्रयत्न करायला लागला वय.
अहो तुमचं सांगणं वेगळं, आमचं सांगणं वेगळं, आमचं ऐकल जरा ते, तुमचं थोडी ऐकणार आहे. हा ऐक, बघू की प्रयत्न करायला काय अडचण आहे.
ऐकाल वय तुमचं ते? बर बघा आता माझ्याच्याने तर नाही झालं, पण बघा, पण आता आज जर पिऊन आलं तर त्यांची काय सुटीच नाही बघा, मी करत खैरच नाही देत.
चालतंय. नाही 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 त्याची नाही नाही त्याला बघतो की झापतो जरा थोडं.
बघा आलं नाही पाहिजे पिऊन आज.
हा नाही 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 सांगतो त्याला मी.
हा बर जाते मी.
बस चला आपण बी निघूया. हम्म चाललंय यांचं, चालू द्या.
लगा त्या गावात कोणाची हिंमत होत नाही मला बोलायला फट्ट्याला. हा ही माझी बायको असून मला, हा मला डोसल ती वय, मला सांगते ह्याव करीन आणि त्याव करीन. काय तुझा घास आहे? तू घाव एकदा माझ्या कचड्यात बघतोच. हा सारखं. अण्णा नमस्कार.
नमस्कार. कोणाला मारायची बात चालली?
अहो बायकोनं घरात हाकलून दिलं या वाघाला, अण्णाच्या वाघाला हाकलून दिले.
नाही नाही त्याच लायकीचा आहे तू,
म्हणजे तुम्ही बी आम्हाला असं म्हणताय होय?
बरोबर आहे.
अण्णा मी तुमचं काळजातला ताईत आहे.
अरे ताई ताई मग नीट वाक्य जरा.
अण्णा नीटच वागतो तुमच्या शब्दाच्या पुढे, मी कवाच गेलो ना आज तागायत.
लगा तुझी बायको मागाशी रानात आली सांगायला की नवरा 24 तास नशेत आहे, सारखा दारू पितोय.
काय अण्णा मी तुमच्या बरोबर सारखा असतो, कवा पेल्याला दिसलो तुम्हाला सांगा मला दिसलो?
तो माझ्या बरोबर नसतो तर तुम्हाला कावा दिसायचा दारू प्यायला?
तसं नाही, पण आदन मधनं गाठ पडते का नाही आपली ती सांगा.
ते बाकीचं मला सांगू नको, दारू पहिले दारू सोड.
बर बर असू द्या की मी काय म्हणतोय सोडतो, पण आता एक काम करा, उद्यापासनं आज 100 द्या.
हा बर, म्हणजे एवढं तुझ्या पुढं गायलं तरी तू तुझं
त्याच्या प्याला नाही प्याला नाही, त्या गाडीत पेट्रोल टाकतो उद्यापासून कामाला जातो.
मग कशाला? नाही पेट्रोल, नाही पेट्रोलचं बघू आपण, पण ते दारू सोडायचे आणि घरचं परपंचाचं बघायचं पहिलं. काय परत वरड आली नाही पाहिजे माझ्याकडं.
ना नाही अजिबात वरडच येऊन देणार नाही तर आमच्या अण्णांपाशी वरड. एक काम करा, 100 द्या की,
नाही 100 देतो की तुला, देतो देतो 100, पण नीट वाग.
100 द्यावं अण्णा तुम्ही.
काय
अहो अण्णा, तुमच्या शब्दाच्या पुढे नाही जात राव, तुम्ही नका टेन्शन घेत जाऊ.
कशाला 100 कशाला पाहिजेत?
अहो मी कसं म्हणलं, उद्यापासनं पेट्रोल टाकून आपलं गाडी कामाला जातो, दारू बंद करतो मी.
हा. चालतंय. चालतंय की गाडी घेऊन ये, पेट्रोल टाकून देतो तुला.
पैसे नाही, पैसे नाही, पेट्रोल पेट्रोल हम्म पैसे नाही.
हा, पैसे नाही, पैसे नाही, तिथं आपली क्रेडिट आहे. हा, पेट्रोल टाक. हा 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 हा, उद्यापासनी दारू बंद. उद्यापासनी दारू पिलाला दिसला की तुला चापडल्याशिवाय राहणार नाही मी. काय?
मला अयो नाही दिसत नाही.
हा हा, चल चल, नाही तर इथंच मारेल आता. चल, पहिलं घरी निघायचं.
अयो नाही की
चल उठ. हा, चल चल, नाही तर कापतील.
अहो, अण्णा, अयो अयो.
चल.
अगं धर की खा, तिकडं काय धर तू तरी खा. गेलाय तुमचा मालक कुठं सकाळ धरणं, आता बसला असेल ढोसून कुठं तरी. खाके तू तरी. अगं खाके. आ काय रे बाबा, काय आहे तुझं?
आयला काय राव वहिनी, तिकडं तुमचा नवरा असला आणि तुम्ही असल्या.
असला माझी कसला?
अहो, काय राव, माझं काय इज्जत बिज्जत आहे का नाही? जी ती माझ्यावरच वरडते. हा.
कशाची तुझी इज्जत आणि त्याची इज्जत? आणि कशाला आलाय तू इथं? ती सांगून पाठ दिशी नाही तर निघ हो चालता.
अयो, अहो काय राव वहिनी, घरादारात एखादा भिकारी आला तरी तुम्ही त्याची इज्जत करत असाल. एवढा माझा पान उतारा केला एका मिनिटाच्या आतमध्ये. हा?
तो भिकारी असतो, तू भिकारी आहे का?
अहो काय तुमचं काय खानदान का तुमच्या रेशनातच काय फरक आहे का काय?
ए मुर्दिया, काय तुझं चाललंय रे? रेशन कार्ड आणि काढायला लागलाय. चालता होतो आधी इथनं.
आला का?
हो चालता, डोकं खाऊ नको माझा. एक तर डोकं माझं सकाळ धरणं बिघडले, मला इथं काम पडले ते झाडून काढायचं. निघ हो चालता.
आला का कला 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 का? मला वाटलं त्या बेवड्याची बायको तरी चांगली असेल. या
ए बेवडा कुणाला म्हणतो तू?
बेवडा कोणाला म्हणले तवा?
मग
गावात काय बेवडी कमी आहेत काय तवा? हा,
सान्या नीट बोलतो आणि सांभाळू ना, तुला सांगते या.
आता नीट म्हणजे कसं बोलायचं?
तू निघित ना, निघ माझ्या इथनं, नाही तर तुझ्या केस करीन बघ. इथं येऊन माझ्या नवऱ्याला बेवडा म्हणतोय आणि मला बी भांडतोय.
वहिनी तुम्हाला कुठं भांडले मी? हा, तुम्हाला कोण भांडणार आहे? अहो तुम्ही माझ्या लाडा नवसाच्या वहिनीत.
सान्या
हा वहिनी
चल निघ निघ निघ, लाड्या नवसाची असू दे, निघ निघित ना निघ.
अवघड आहे.
अरे निघ म्हणले तुला.
अहो तुमच्या नवऱ्याला जापा जरा.
ते मी बघेल दापायचं काय करायचं. तू निघ, माझं डोकं खाऊ नको, निघ.
अरे काय ही बाय माझी इज्जतच नाही.
अरे निघ आता, निघ म्हणल्या तुला.
अरे ऐकूनच घ्याय नाही.
तर का ती माझी नाला सांगाय नवऱ्याचं माझ्या कौतिक, जणू मला माहितीच नाही. आ काय करू मी बरं आता, काय करू बरं? डोकंच माझं चालना झालाय. ह्या माणसाने एक मला नुसता वैताग दिलाय. अख्खी गावना गाव नाचलं या.
काय काय
काय म्हणजे
कुणी वाईट दिलाय तुला शेरड्यांनी का?
अरे बाबा तो वैताग दिला या शेरडा नेऊन दिला.
मी काय केलं का तुला?
काय केलं म्हणजे?
हा, उपाशी लावला तर उपाशी गेलो ना माझी मी.
उपाशी गेला ना त्या गावात डाळ नासावली जिती येत इथं तुला बेवडा म्हणत.
बेवड्या म्हणत तू काय गेली पाटलांपाशी सांग आधी.
पाटलांपाशी कवाशी गेलते मी?
हा, मला सगळं सांगितलं पाटलांनी.
काय सांगितलं पाटलांनी? बघू बघू मोबाईल तुमचा कुठे आहे मोबाईल?
माझी किंमत घालवायला जाते काय तिथं? आहे की मोबाईल काय इकला आहे तुझा?
इकडे असेल की.
मोबाईल कुठं या सांगायला लागली मला मोबाईल कुठं आहे, काय कुठं आहे?
हॅलो
हा
हॅलो, बडा करू नका जास्त.
काय खाणार आहेस का मला? खाणार आहे? सांग सांग.
हॅलो पाटील, कुठे तुम्ही?
हा सांग.
घरी या लवकर पाठ दिशी.
कोण असतंय?
ही काय माझ्या मागं वैताग लावून ठेवला हा? लावून दिली वय पाठ दिशी 10 मिनिटात तिथं या आधी, या लवकर.
ती शिर्डी का काय नाही
ती तुम्ही बी आलाय तिला पिऊन दाखवायला म्हणून.
लगा, खाय नाही ती. ही खाती का ही? ए खाकी
चारा तुम्ही जाऊन बसा तिथं व्हायच म्हणजे खाईल. हा कुठे चल?
चल चल आपलं चल घरात चल घ्या. इथं काय बसते? चल तू.
नाही इथंच बसू द्या मला, पाटलांना येऊ द्या आधी.
कोणच्या
कोणत्या कोणत्या पाटलाला गेलता तुम्ही?
ए काय चाललंय रे?
अहो काय नाही.
अण्णा नमस्कार.
तुला काय सांगितलं होतं मी?
प्याची नाही उद्यापासनं, उद्यापासनं नाही प्याची.
आणि मी कवा आले तुमच्याकडं?
नाही नाही, पण आता पिऊन आला ना.
नाही नाही, तुम्ही म्हणलाय उद्यापासनं नाही प्याची, मग उद्यापासनं नाहीच पिणार.
पण आता कसं काय पिऊन आला तू?
कधी उद्या उगवणार आहे? उद्या कधी उगवणार आहे ती तरी सांगा.
उद्या शाळा उद्यापासनं जर पिलो ना, उद्या नक्की म्हणजे उद्या नक्की बंद.
कोणचा उद्या? कोणचा उद्या? आपण कांचा उद्या
अगं येणार उद्या.
येणारा कधी यायचाय पाटील? बघा कधी यायचाय उद्या ती.
इकडे इकडे इकडे.
रोजच उद्या आहे बाबाचा.
अहो अण्णा म्हणलंय की अयो
काय सांगितलं होतं? काय सांगितलं होतं तुला? हा, दारू प्यायचं नाही म्हणून सांगितलं होतं?
त्याच्यासाठी बोलावलं का तू?
होय, त्यांना अजिबात बोलू नको,
तू घरातच चल.
काय करणार आहे घरात आल्यावर?
त्यांना बोलायचं नाही अजिबात. इकडे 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 इकडे
घरात चल.
अहो अण्णा,
इथे येऊन, इथे येऊन भांडण करतो घरी.
वाटतंय काही बरं वाटतंय का तुम्हाला?
हा, रोज रोज
मग तुम्हाला काय
रोज आहे का नाही तुला? हा,
अहो नको ती येऊन बोलायला लागले, ती सणा येऊन मला सांगतोय वय आणि बेवडा म्हणायला लागलाय. अख्ख्या गावाची डाळ शिजवली या.
अण्णा हात मोडला.
हात मोडला ना, पाय पाय मोडाय पाहिजे, पाय मोडाय पाहिजे तुझा. हा,
मोठा मोठा चांगला, त्याशिवाय तर एका जागेवर नाही बसायचा. गप.
पिचेल का परत दारू?
नाही
हा, पिचेल का?
नाही अहो अण्णा. अयो
लाज की जरा, लाज की थोडं. हा,
अहो काय व्हायचं एवढ्याशानी? एवढ्याशानी होणार आहे
मग काय करायचं आता?
काय करायचं? चांगली तरी आदर घडवा.
का हात पाय मोडायचं का त्याचं? बरं काय आहे, तुला सांगतोय उद्यापासून दारू प्यायची नाही. आणि जर प्याला तर मग तुझं काय खरं नाही. हात नाही तर पायच मोडील मी. हा, ते नाटक अजिबात नाटकं करायची नाही, तसली नाटकं करायची नाहीत.
अण्णा हात गेला
काय?
गेला गेला.
हा, अजिबात नाटकं नाही पाहिजे.
आयो आयो.
संगतन सोबत नाही हो चांगली, त्याच्यामुळे तर होतंय असं.
चल चल तू.
अयो अण्णा, हात गेला दवाखान्यात.
काय? हा, नाही, चल की तुला दारू पाजून आणतो, चल.
पाजा व्हायच म्हणजे दवाखाना होईल त्यांना, आणि मग हात बी व्हायच बरा होईल.
अयो नका.
पेल्याशिवाय तर हात नीट नाटका नाही व्हायचा. दवाखान्यात नेत्यात.